नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का जेवण वगैरे? माझं जेवण वगैरे नाही झालं अजून. तर <clears throat> म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा. आणि काल मला वेळ नाही भेटला भेटला काल जरा बाहेर गेले होते मी, त्याच्यामुळे मला टाईम नाही भेटला व्हिडिओ टाकायला. तर म्हटलं चला आज तरी टाकते, आणि आज पण उशीर झाला आहे, तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा. आणि मला आजकाल म्हणजे एवढा कंटाळा येतो ना व्हिडिओ टाकायचा, तर काय सांगू. आणि एक एक दिवस मग दोन दोन व्हिडिओ टाकत असते आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकत असते. पण काय होतं काय ना, मला एक एक दिवस काही समजत नाही, व्हिडिओ टाकूच वाटत नाही मला. तर म्हटलं चला बोला, आणि काय चाललं आहे काय नाही, आणि पाऊस कोणाकडे आहे, कोणाकोणाच्या गावाला पाऊस आहे. पाऊस तर भरपूर आहे बाबा. आणि इकडे पण मग आपल्या मुंबईत पण सकाळीच झाला आहे पाऊस. आहेच आता दिवाळीपर्यंत राहणारच आहे पाऊस म्हणायला. आणि गावाला पण भरपूर पाऊस आहे. तसे तर मी काही गावाला गेले नाही अजून, जायचं आहे मला पण. आपली बहीण जाऊन आली गावाला, तर वडिलाची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं मग गेली ती. आणि येते मग आज पाठीमागं जरा काम, हा कामावर आपलं यावं लागतं ना, काम काम करणं पण गरजेचंच आहे ना. उद्या तिच्या ड्युटीवर हजर पाहिजे ती, त्याच्यामुळं मग गेली होती, एक दिवस राहिली. तर चला मला पण जायचं आहे, मला सुट्टी भेटत नव्हती ना, तशी सुट्टी काढायचीच आहे मला पण आता, पण जायचं आहे. तर माझं थोडंसं काम आहे ना, त्याच्यामुळे मग म्हटलं ते काम करून आपलं मग वडिलांना भेटायला पण जावं लागेल असं. नाही तर मला पण तिच्यासोबतच जायचं होतं, पण म्हटलं जा आता तू जाऊन ये, मी जाईन नंतर मग, असं केलं. तर मी जाईन आता, केव्हा जायचं आहे तेव्हा मी तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ तर येतीलच माझे, तर नक्कीच बघा. आणि गावाला गेल्यावर गावचे व्हिडिओ पण बघाच तुम्ही. कधी जाणार आहे मग ते व्हिडिओ आल्यावर तुम्हाला समजेल का मी गावाला गेली म्हणून. हा, तर होतं जरा काम आपलं गावाला, त्यासाठी जायचंच आहे. राहील मग एक दिवस त्यांच्याजवळ पण. गरम होतं आहे असा थोडासा पाऊस आला आणि बंद झाला ना, तर मग गरमी वाढते जास्त, गरम होतं जास्त असं आहे. तर चला म्हटलं आज व्हिडिओ टाकावंच, रोजचे रोज टाकायला पाहिजेत ना व्हिडिओ. आता मी असं कामातून मला वेळ भेटत नाही, वेळ काढून टाकावं लागते व्हिडिओ. नाश्ता वगैरे झाला आहे, चहा वगैरे झाला आहे माझा, चहा वगैरे पिले. कामाने जीव थकून जातो, काय करायचं, काम नाही करू वाटत, पण आता काय करावं, नाही नाविलाज आहे, काम नाही करून काय करावं.
आपलं स्वतःचं काहीतरी पाहिजे बा, स्वतःचं काहीतरी पाहिजे, छोटासा बिझनेस पाहिजे काहीतरी. असे काम करून करून काय उपयोग नाही, नुसतं कष्ट करायचे कष्ट करायचे जीवनात, असं आहे सगळं. आपलं स्वतःचं पाहिजे काहीतरी, लोकांचं काम करण्यापेक्षा. काय करावं, काय डोकं नाही चालत माझं. बघू आता, आहेत काही गोष्टी सांगायच्या नाही आत्ताच आपल्याला त्या. काय करावा काय नाही, काय डोकंच नाही चालत. आणि काम करून करून तरी माणूस किती दिवस काम करणार आहे. कंटाळा आला मला हे काम करून करून, आता नको नको वाटतं. व्हिडिओ काढावा हा तर काम सोडून जमणार नाही, काम पण पाहिजे. जेव्हा यूट्यूबचं पेमेंट चालू होईल बाबा आपल्याला चांगल्यापैकी, तेव्हा चट बघता येईल मग काय करायचं ते असं. चला जाते कामावर आता, बसले ते जरा इथं दहा मिनटं. सकाळी चारला उठा, घरातला आवरा, कामावर या, पुन्हा घरातलं करा घरी जाऊन. हेच चाललेलं आहे दिवसेंदिवस दिवसेंदिवस, रोज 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 तेच करायला, नवीन काहीच नाही त्याच्यामध्ये. असं आहे, असं वाटतंय एखादा गाळा कुठंतरी भाड्याने घ्यायला पाहिजे, तिथं भाजीचा व्यवसाय लावला पाहिजे, नाहीतर मग कांदे बटाटे लसूण असं काहीतरी चाललाय विचार डोक्यात. नाहीतर मग स्टेशनरी टाकायला पाहिजे, नाहीतर मग कपड्याचा एक छोटा बिझनेस करायला पाहिजे लेडीजचे. बघू आता काय कसं करायचं, काय डोकं नाही चालत माझं. तर तुम्हाला काय वाटतंय, कोणचा म्हणजे बिझनेस केला पाहिजे? आपली ज्वेलरी आणली पाहिजे, लेडीजचं सामान का कपडे आणले पाहिजे, म्हणजे लेडीजचे नाईट्या, ड्रेस, साड्या, ब्लाऊज वाटतंय असं आणावा. फोन येतो एक. जेवण वगैरे झालं बरं का आत्ताच, आणि आता चालले मी घरी आज लवकर. आज संडे आहे, चला लवकर चालले मी घरी.
आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे, बारीक बारीक पाऊस येतोय बाहेर बघा, तुम्हाला दिसत नसेल, नाही दिसत. तर चला जाते आता बा घरी. लिफ्टचं बटन दाबलं, येते आता लिफ्ट. आणि कसे व्हिडिओ वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आपले दादा आणि ताई छान कमेंट करते, तर thank you so much, धन्यवाद. असाच सपोर्ट करा, असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि छान अशा कमेंट करत जा, तर तुमच्या कमेंट वाचून मला खूप भारी वाटतं, छान वाटतं, चांगल्या कमेंट करता. तर चला मग जाते आता घरी मी. त्यांना आली आहे मी आत्ता घरी आणि पाऊस चालू आहे बाहेर. आत्ता जरा बसले येऊन आणि येताना बाजार करून आले थोडासा. मच्छी आणली, तर कोणची मच्छी आणली ती पण दाखवते तुम्हाला. बांगडा आणलं आहे आणि बोंबील आणलेत, ओले बोंबील आणलेत. तर आपल्याला मस्तपैकी फ्राय करायचे आहेत. आणि टोमॅटो घेऊन आले, भेंडी, कारले आले घेऊन, भाजी लागते आपल्याला. चला तर म्हणलं बोलावं, असं वाटतं आता आराम पण करावा थोडासा. पण मच्छी धुवून घेते अगोदर, हळद मीठ लावून ठेवते त्याला पण. आणि भाजीपाला, भाजी तर नाही आणलेली, भेंडी कारले आणले, टोमॅटो आणले ते एक किलो. तर लागतंय आपल्याला सगळ्या वस्तू, तर मग आणलं. आणि मच्छी फ्राय दुसऱ्या व्हिडिओमध्ये येणार, तर तुम्हाला दाखवते. अजून काही सोडलं नाही मी, याच्यातच आहे, त्याच्यामध्ये सोडते आता आणि धुवून घेते. तर चला कसं वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये आणि छान अशा कमेंट करत जा. तर चला बाय बाय. बोंबील आणलेले आहेत, शिजून साफ करून आणलेले आहेत, पण सगळं धुवून घ्यायचे चांगले. आणि हे बांगडे आणलेत मस्तपैकी. तर आता धुवून घेते, हळद मीठ लावून ठेवते आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेसिपी येणारच आहे. मस्त फ्राय करायचे आहेत आपल्याला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. चला बाय बाय.